मी अजीम शफी बेग, गडचांदूर, BJP युवा कार्यकर्ता. मी काही दिवसात आपल्या काही कामासाठी नागपूरला गेलो होतो आणि माझ्या त्या कामात काही अडथळा आला होता, पण माजी आमदार संजूभाऊ धोटे यांच्या नेतृत्वाने मला बंटीभाऊ बांगड्या यांचा नंबर मिळाला आणि त्यांनी माझ्या फोनवर माझ्या पासपोर्टचे, दवाखान्याचे कामं बिना माझं नाव विचारता, बिना माझा धर्म विचारता आणि बिना माझा क्षेत्र विचारता त्यांनी एका शब्दावर कॉल करून माझे काम केले. त्यानंतर त्यांनी हमेशा मी जेव्हा जेव्हा त्यांना कॉल केलो की दादा हे काम आहे, भैया ऐसा करना है, तर त्यांनी हा नकार दिला नाही की मी मीटिंगमध्ये आहे, मी कोणत्या प्रोग्राममध्ये आहे. त्यांच्याही नाही जमलं, त्यांनी त्यांच्या PAचा नंबर दिला व माझं काम करून घेतलं. माझं काम संपलं. म्हणून मी एक शपथ घेतली आहे की जोपर्यंत बंटीभाऊ बांगड्या हे मंत्री बनत नाही, मी चप्पल घालणार नाही. कारण की ते माझ्यासाठी आता आयडल बनले आहे, एक माझे त्याला का म्हणतो प्रेरणास्थानक बनले आहे. आणि एक युवा माणूस, जिल्ह्याचा आमदार, जिल्ह्यामध्ये सर्वांना समावेश घेऊन चालणारा आमदार, हा आमदार मला मंत्री पाहिजे, ही माझी इच्छा आहे. त्या इच्छेसाठी मी शपथ घेतली आहे की मी जोपर्यंत बंटीभाऊ बांगड्या हे मंत्री बनणार नाही, मी चप्पल घालणार नाही, घालणार नाही, घालणार नाही. त्यासाठी मी 22 तारखेला अजमेरला बंटीभाऊसाठी प्रार्थना करायला चाललो आहो. ही माझी मागणी आहे. आणि बिना चप्पलने ट्रेनने जाणार आहोत, पण बिना चप्पलने जाणार आहोत, बिना चप्पल येणार आहोत. आणि भाऊ जोपर्यंत आमदार मंत्री बनणार नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. वर्षे, 2 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे की 10 वर्षे, मला त्या गोष्टी चिंता नाही. धन्यवाद. मी बंटीभाऊ बांगड्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रसाहेब फडणवीस यांना पण भेटण्याचा प्रयत्न करणार की ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आणि त्यांचा हा आमदारकीचा तिसरा टर्म असून त्यांना मंत्रिपद भेटावं, ही मी त्यांच्याकडे मागणी घालणार आणि ती बिना चप्पलनी जाऊन.